आदी वंदू तुझ मोरया.
आणि चेतनचे जे मामा आहेत त्यांचा कार्ड बघा आपला. आता ते मामा तुम्ही बघू शकता, आम्ही दर्शन घेऊन आले आणि इकडे गर्दी बघा फुल. आणि काय बोल
थोडा वाईट वाटतंय की जेणेकरून त्याला याची सारखी चेष्टा करतात ते लोक.
ए भावेश.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
तर नमस्कार मित्रांनो, मी करण म्हात्रे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे आपल्या घरी बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि आज बाप्पांचा चौथा दिवस आहे. तर खूप वर्षापासून माझी अशी इच्छा होती की मुंबईला जावं आणि आपल्या Lalbaug cha raja, चिंचपोकळीचा चिंतामणी असे अजून गणपती आहेत त्यांचे दर्शन करावे. तर आज कुठे तो दिवस खरा झालेला आहे आणि आपण बघू शकतो माझ्यासोबत जयू आहे, इकडे चेतन आहे. चेतन आमचा मेन माणूस आहे, चेतन आम्हाला घेऊन आलेला आहे. तिकडे भावेश सुद्धा आहे आणि तिकडे निशांत बसलेला आहे आणि हा आपला रुपेश. तर आता आम्ही सध्या पनवेलमध्ये आता ट्रेनची वाट पाहतोय आणि ट्रेन आल्यानंतर लगेच आपण ट्रेनमध्ये चढू आणि लवकरात लवकर आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचूया.
नको.
नाही मध्ये कुठे लागते
सफर क्राईम करू घे तुला,
सफर काहीच.
या घेऊ दे अण्णा, गाणं घेऊ दे.
सफरचंद करू घे.
तू सांग त्याला बोलायला.
हे बोल अण्णा.
ओके आयटमशी बोला आपण माझ्या भावेश त्यांना बोल अण्णा. काय बोल
20
आदी वंदू तुझ मोरया.
थोडे गाणं गाणं
तुझं बोल.
हो चल
नको, तो दाखव पहिला, बोलू की दाखव पैसे.
मग बोलू ना, दाखवीन तू. बोल बोल गाणं काला सादर करू, पब्लिक बघाल आपली ना.
5000 जण बसतील.
हा 5000 घे.
नको, पहिला तू दाखव, पहिला बघू दे आवाज कसा आलाय, बघू दे आवाज कसा आलाय पहिला बघू दे.
नाही तो दाखवीन आता. बोल एक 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 काढ, एक काढ.
नको नको.
अरे मस्त आहे आवाज, खरं शपथ.
नाही नाही, सॉरी सॉरी सॉरी.
मी 1 वाजता झोपलो, पत्त केलं जाईल.
3:30 वाजता झोपलो, 5 वाजता उठलो.
अण्णा किती वाजता उठलास?
5ला उठवला केतली तुला.
अण्णा हे अण्णा किती वाजता उठलास?
5 वाजून 2 मिनिटांनी उठलो.
मी रातभर जागा नाईटला.
नाही तर आम्ही तुला यावर सांगितलं.
झालं रे अण्णा, कडक लुक मारला.
हा
भावेश दात दाखव भावेश. फायनली आम्ही आलो आता कॉटन ग्रीनला.
हो.
<laughs> पुन्हा चेतन इथना काय, आणि चेतनची धडपड बघा इथं आलोय जवळ, पण बेकार धडपड होते चेतन. चेतन मेन आहे आमचा. फायनली लालबागच्या राजाचा हा इथून प्रवेशद्वार समोर झाला आहे आणि आम्ही आता चालतोय तिकडे. बघा लाईन किती आहे, लाईन म्हणजे पूर्ण पब्लिक दिसते समोर आपल्याला. तेवढ्या लांब आम्हाला चालत जायचं आहे, नंतर मग आम्ही फायनल तिथे पोहोचतो डेस्टिनेशनवर. अण्णा बोलतो जाम दमले होते, उभं राहून आलाय,
अक्षरशः दमलोय. रात्री 3 वाजता झोपलो आणि सकाळी 5 वाजता उठलो, ते पण.
बेकार आहे. आणि चिंचपोकळीचा चिंतामणी या आपल्या गणपतीची एंट्री बघा इथून आहे. हा त्याचा प्रवेशद्वार आहे. तर सर्वप्रथम आपण लालबागच्या राजाच्या दर्शनाला जाणार आहोत, त्याच्यानंतर इथे सुद्धा जाऊ. आणि चेतन घेऊन आलेले आहे त्यांचे मामाकडे आम्हाला. रुपये हसते, बघूया पहिले ते बसू, नंतर मामाला घेऊन जाईल इकडं. लई टाइम लागेल अजून जावाला, किती वाजता काय माहिती नाही. अण्णा आता दमलाय.
अण्णा थांबला.
गुलाबजाम. चला आता बसूया इथे पहिले आणि नंतर मग जाऊ आपण दर्शन काढायला. आणि चेतनचे जे मामा आहेत त्यांचा कार्ड बघा आपला. आता ते मामा येतील आम्हाला आणि हा त्यांचा कार्ड आहे आणि त्यांच्या कार्डवर घेऊन जायचे. रुपये पाहिजे झाले खुश. हो असती का
भुशी भुशी झालं हो त्याची.
हो हो. काय ते?
चेतन पंकज हा बघ मामा डिलेट केला का गाणं पासवर्ड लेट केलास?
काय
पासवर्ड लेट केलास?
मी कसं डील केलो?
फायनली आता दर्शनासाठी निघालोय. चेतनचे मामा आहेत समोर आणि चेतनचे मामा आम्हाला घेऊन चाललेले आहेत. भावेश खुश आहे तू. चला तर जाऊया.
आलाय.
लालबागच्या राजाचा प्रवेशद्वार. फायनली आम्ही या गेट मधून एंट्री केलेली आहे. रुपया काय
मगाशी आलो तरी फुल होता बोल दाखवायला.
फायनली आम्ही आलो.
तर आम्हाला समोर तुम्हाला एक प्रवेशद्वार दाखवतो, इथून जायचं आहे. चेतन झाला खूप जाम. हा बघा इथून. तर आता वेटिंगला थांबलो इथं. रुपया काटायला आहे.
वाट पाहतोय दर्शनाची आम्ही. कंटाळलं नाही आम्हाला, उलट मजा वाटते.
मजा वाटते आम्हाला, कारण आम्ही तर लवकर आलेलो आहे. मला वाटतं गेल्या वर्षी आले तेव्हा लेट झालेलं त्यांना. आता बघूया आपण या प्रवेशद्वारातून आतमध्ये जाऊ. आणि फायनली चेतनच्या मामाने आम्हाला खूप हेल्प केलेली आहे आणि त्या हेल्प नंतर आम्ही आतमध्ये आलेलो आहे VIP जायच्या रांगेतून. बघा रुपेश आहे आपला. आता जाऊ. आणि हा आपला गणपती बाप्पा Lalbaug cha raja, याचे आम्ही चरण दर्शन आता घेणार आहोत. खूप गर्दी आहे लाईन वर, बघा तुम्ही बघू शकता तुम्ही. गणपती माझा Lalbaugcha raja. फुल गर्दी आहे, फुल. तुम्ही बघू शकता आम्ही दर्शन घेऊन आले आणि इकडे गर्दी बघा फुल. आम्ही दर्शन घेऊन आलेलो आहे. आता समोर अण्णा पण आहे आणि तुम्हाला माहिती आहे खाली फुलच गर्दी आहे.
फायनली दर्शन
फायनली आमचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता दर्शन घेऊन आले. तुम्ही बघू शकता आम्हाला VIPच्या लाईन मधून एंट्री भेटली, कारण आमचा चेतन मेन माणूस होता. चेतनची कृपा आहे आमच्यावर. आणि बघा जर असं नॉर्मली गेलो असतो तर बघा किती गर्दी आहे तिकडून. आता आपल्या लालबागच्या राजाचे दर्शन घेऊन आल्यानंतर आता इथूनच जवळ आपल्या चिंचपोकळीचा चिंतामणी या राजाचे आपण दर्शन घ्यायला चाललोय. कारण इथून सुद्धा हा बघा हा रस्ता आहे, तिथून आलोय आणि जवळच आहे. तर पहिले आम्ही आता चिंचपोकळीच्या चिंतामणीचं दर्शन घेऊन येतोय. चेतन मेन, चेतनची कृपा. चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ मुंबई.
मध्ये जाऊ.
आणि फायनली आम्ही चिंचपोकळीच्या चिंतामणी राजाचं दर्शन घ्यायला आलेलो आहे. चला आणि पुन्हा एकदा आम्ही VIPच्या लाईन मधून चिंचपोकळीचा चिंतामणी, फायनली चिंचपोकळीच्या चिंतामणीचं सुद्धा दर्शन घेऊन अंदाजाने खुश आहे. म्हणजे प्रत्येक वेळी बोलतो VIPची लाईन आहे. आणि आता VIP दिलं
पण Lalbaug ला गेलो होतो, तिथे पण आम्हाला दर्शन मस्त खूप पद्धतीने भेटले. आणि इथे पण आम्हाला मस्त दर्शन भेटले VIP मध्ये.
खूप पद्धतीने. आणि काय आपल्या पब्लिकला काय सांगशील तू?
पब्लिकला सांगणार की मी आता आम्हाला जायचं, आता एक दर्शन करायचं आहे मुंबईचा महाराजा, तिथे आता जाऊन आपण भेटू.
चेतनची कृपा मस्त की डाल भाजी जेवायला बसलोय. काकींनी मस्त की जेवण बनवणार डाल भात भाजी. Thank you काकी.
चुकला बोला तर चुकला.
चेतन खूप खूप धन्यवाद. अण्णा पोट भरून जेवलेले आहे.
खूप धन्यवाद. पण ह्याचा मला
अण्णा किती जेवलास? आणि काय बोल?
थोडा वाईट वाटतंय की जेणेकरून त्याला याची सारखी चेष्टा करतात ते लोक, असं नाही करायला पाहिजे.
ए भावेश, भावेश उलुलू.
बोलून ना त्याला नेला तिकडे वासाच्या खाली.
चला बघू शकता इथे लाईव्ह सुद्धा टीव्हीवर लावलेलं आहे. आणि आम्ही आता जेवलो. चेतनच्या मामी म्हणजे आम्ही त्यांना काकी हाक मारली आता, त्यांनी खूप चांगलं जेवण केलं होतं आमच्यासाठी. आणि म्हणजे खूप म्हणजे खूपच चांगली सोय. सकाळी नाश्ता पण केला आम्ही, म्हणजे चाय वगैरे पिले, चिवडा खाल्ला. आणि आता त्यांनी आमच्यासाठी खास जेवण बनवलं. एवढं जेवण करून सुद्धा आम्हाला होतं की अजून काय बनवलं. आम्ही बोललो, ठीक आहे, काही हरकत नाही, कारण भरपूर चांगलं जेवण केलं. अण्णा त्याच्याबद्दल काय दोन शब्द बोलते.
तर पुन्हा एकदा तसंच बोल.
तर आताच आम्ही निघालो चेतनच्या मामाच्या घरून. खूप चांगल्या पद्धतीची सोय आमची करण्यात आलेली आहे जेवणाची वगैरे. आणि आम्ही आता कुठे चाललो रे? गणेश गल्ली ना?
गणेश गल्लीचा मुंबईचा राजा, मुंबईचा राजा.
गणेश गल्लीचा राजा बघण्यासाठी चाललो आता. चेतन मेनन आहे. चला तर आता बघूया आपल्याला जेवढे गणपती बाप्पा दिसतील त्यांचे दर्शन करू आणि लवकरात लवकर घरी निघू आपल्या. मुंबईचा राजा Lalbaug सार्वजनिक उत्सव मंडळ गणेश गल्ली आणि या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आता ह्या राजाचे आम्ही दर्शन करणार आहोत. बघू शकता इथून आतमध्ये लाईन लागलेली आहे.
काय बोल फुकट चेतनला बोल.
पुन्हा एकदा VIPच्या लाईन मधून आणि चेतन इथं बोलता मुंबईच्या राजाच्या दर्शनासाठी.
मुंबईचा राजा.
आणि चेतन आमचं लय काम करते आज, कारण सगळे तिन्ही पण राजांचे दर्शन घेतले, मुंबईच्या राजाचे दर्शन पण VIPच्या लाईन मधून, कारण तिकडे खूप गर्दी, आम्ही गेलो होतो.
चेतन टाकला, चेतन टाकला हा पाहिजे मला होते माझी चप्पल तोडते.
चला तर जाऊया. श्री महाकालेश्वर ज्योतिर्लिंग,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
महाकालेश्वर ज्योतिर्लिंग.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना.
मुंबईचा राजा. तर आता मुंबईच्या महाराजाचं आम्ही दर्शन करून बाहेर निघालो. आता चाललो आम्ही स्टेशनकडे, कारण आम्हाला घरी जायचं आहे. तर सगळे निघालेले आहेत मुंबईच्या महाराजाचं दर्शन करून. अंदा खुश आहे जाम. ते तर म्हात्रे बोलतं.
दर्शन.
हा एका दिवसाचा आमचा हा बादशाह, म्हणजे आज त्याने खूप आम्हाला मदत केलेली आहे. चला तर निघूया आपण. फुल गर्दी फुल इकडे आतमध्ये Lalbaug cha raja आणि आम्ही आता चाललोय घरी. गर्दी बघा, गर्दी इकडे फुल
टोटल आम्ही आज 4 दिवस
पार्टी पण. तर मित्रांनो काला चौकीचा महागणपती.
जय जय दीन दयाळा नारायण देवा.
आता आम्हाला जास्त वेळ नाही, तरी पण तुम्हाला दाखवतो बघा एंट्री.
अनंत भावे पूर्ण देव तुझे जन आकृती, इच्छित पूर्वी सुखाचे जीवन संकट संपत्ती,
आणि छोटीशी गल्ली आहे, त्या छोटीशा गल्लीतून आपला गणपती बाप्पा जातात.
लातच काय ए आता आलाय, जाऊ दे काय जातात काय?
प्रेरती भय दोरिते सर्व बंधन सुटवती, राजा रंकात.
अरे बोल आता नको Carry, आता नको ना, आता नको.
आता आम्ही आलोय पनवेलला आणि एसटी मध्ये बसलेलो आहे. आता एसटी पण टायमावर मस्त भेटले. आता आम्ही जातोय घरी डायरेक्ट. तर मला वाटतं एक सव्वा तास जाईल. बघूया घरी काय बोलतात. थांबायचं थांबवायचं त्यांना थांबवायचं पाहिजेच. डायरेक्ट आता सुसाट जाणार आहे एसटी आणि लवकरात पोहोचणार घरी. तर आत्ताच आम्ही रिटर्न आलोय, पनवेलवरून बसमध्ये आलो. आणि तुम्ही या व्हिडिओमध्ये बघितले असाल, आपण आपला फेमस Lalbaug cha raja, मुंबईचा राजा आणि चिंचपोकळीचा चिंतामणी यांचं दर्शन आज घेऊन आलेलो आहे. आज खूप छान वाटते. सगळ्यात जास्त thank you म्हणजे चेतनला आणि चेतनच्या मामाला आणि त्याच्या चेतनच्या मामीला सुद्धा, कारण खूप चांगल्या प्रकारे आम्हाला तिथे जेवण वगैरे केलं होतं आणि मामांनी VIP darshan सुद्धा करून घेतलं. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.